हॅलो हाय नमस्कार, चला सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मस्त सकाळची अशी गोड सुरुवात झालीये, पण त्याच्यामध्ये एवढी थंडी आहेत ना, तर असं वाटतंय की झोपूनच राहावं, पण आपले काम आपल्याला करावंच लागते. तर मला एका ताईनं सांगितलं होतं की तू स्किन केअर कसं करतीये एवढ्या थंडीमध्ये. तर म्हटलं मी आता करणारच होते. म्हणजे कसं असतं, सकाळचं माझ्याकडे वेळ असते, म्हणजे राजवीर ट्युशनमध्ये चालले जातोय आणि राजवीरचे पप्पा पण ऑफिसला 10 वाजता तरी निघून जातात. मग त्याच्यानंतर मी माझ्यासाठी पण वेळ काढते. घरातले कामं तर आपल्याला असतातच, पण स्वतःकडे पण लक्ष देणं हे खूप गरजेचं असतं. आपण काय करतो, कामामध्ये सगळं आपल्यालाच विसरून जातंय. मग आपल्या स्किन असू द्या किंवा चेहऱ्याचे ते डार्क सर्कल असू द्या, ते जास्त वाढून जातात आणि मी तसं करत नाही. आता मी शेतात भरपूर अशी कामं करतीये, पण तरी पण मी केअर करते ना, म्हणून माझं ना स्किन जास्त डॅमेज होत नाही. तर म्हटलं आता मला ना करायचं होतं थोडंसं, म्हणजे सकाळचं जे असतंय ना ते मी करते. तर कोणतं मी काय लावते हे सगळं तुम्हाला मी दाखवते. जास्त काय नाही, घरगुती जे आपल्या किचनमध्ये असते ना त्याच्यामध्येच मी करून घेते आणि खरंच माझा चेहरा एकदम ग्लो करतोय आणि जास्त ना म्हणजे ड्राय होत नाही. थंडीमुळे कसं आपण काही पण लावले की लगेच आपली स्किन असते ना ती एकदम ड्राय व्हायला लागते आणि माझी तशी होत नाहीये. तरी पण मी म्हणजे काय करते, दिवसातून म्हणजे सकाळचं असते ना तेव्हा एकदा तरी ट्राय करते. आता मला माहिती आहे आपल्याकडे एवढं वेळ नसतो, भरपूर आपले कामं असतात, तरी पण मी थोडंसं तरी वेळ आपल्यासाठी काढते. का तर म्हणजे आपण स्वतःची काळजी नाही घेणार तर कोण घेणार, आणि नाही घेतली तर मग ते जास्त डॅमेज होतात आणि परत आपल्याला मग प्रॉब्लेम होतोय, मग ते कमी होत नाही कशानं पण. म्हणून या थंडीमध्ये आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं असतं. तर मी चला दाखवते तुम्हाला मी काय लावते म्हणून. आता सगळ्याच्या आधी ना मी ते ना हळद घेतली होती थोडीशी आणि बेसन पीठ आणि मुलतानी माती आपली, आणि कॉफी वगैरे मी टाकत नाही, माझ्या स्किनला ते चालत नाही, म्हणजे माझी त्वचा एकदम नाजूक आहे, तर त्यानं मला असं वाटतंय की ती वेगळी होते म्हणून, तर मी ती कधीच वापरत नाही. एवढंच मी पहिलेच म्हणजे असं मिक्स करून ठेवलं. आणि कच्चं दूध आता मला पहिले लक्षात राहिलं नाही की तुमच्यासोबत पण शेअर करायचं आहे, नाहीतर मग मी तुम्हाला पहिलेच दाखवलं असतं मी काय काय ऍड केले. तर परत सांगते, हळदी घेतली थोडीशी आणि बेसन पीठ, अजून मुलतानी माती आपली आणि कच्चं दूध, बस एवढंच. आणि त्याच्यामध्ये ना आपण आता हळद वगैरे लावतोय ना, तर आपली ना म्हणजे जे काही आपण लावल्यानंतर आहे ना एकदम अशी ड्राय होते किंवा म्हणजे अशी वेगळंच थंडीनं कसं उलतंय ना तसं होऊन जातंय आणि वेगळंच हळद हळद दिसते, असं होतंयच ना. जर तुम्ही लावली असेल तर तुम्हाला माहिती असेल. पण मी काय करते माहिती का, बॉडी लोशन असू द्या किंवा हॉसलेन असू द्या, दोन्हीपैकी मी याच्यामध्ये ऍड करते. आता त्यांना काय होतं माहिती का, जे आपली हळद असते ना ती ड्राय करते ना आपल्या त्वचेला, तर यांना ना ती ड्राय होत नाही आणि व्यवस्थित आहे ना खूप छान असं ग्लो देते. तर थोडंसं मी त्याच्यामध्ये टाकते, जास्त नाही, जेवढं आपल्या म्हणजे चेहऱ्याला लागतोय ना तेवढंच.
यांना कसं होतं माहिती का, थोडंफार पण जे हळदनं असं म्हणजे ड्राय होणार ते कमी होऊन जाते. एवढी नाही, थोडीशी घ्यायची बघा, एवढीच मी घेतली. आता व्यवस्थित दिसत नाही आणि परत आपल्याला मिक्स करायचंय. जशी थंडी सुरू झाली ना तेव्हापासून मी अशीच रेमेडी तयार करते आणि ते लावते, तर माझी ना स्किन एकदम म्हणजे छान अशी ग्लो करते. वाटत पण नाही की थंडीमध्ये मी एवढी फिरते किंवा एवढे कामं करते, काहीच वाटत नाही. नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि काय नाही तर मी जास्त वेळ ठेवत नाही का आता थंड असते, थंडीमुळे नकोच वाटते, पण 5-10 मिनिट तरी मी ठेवते. आणि व्यवस्थित आपल्याला आहे ना पहिले ना एकदम त्वचा अशी क्लीन करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये असं कोणतीच क्रीम नकोय. क्रीम राहिली तर मग आपले काहीतरी साईड इफेक्ट होण्याची भीती असते, काही ना काही दुसरं म्हणजे पिंपल वगैरे येऊन जातात. तर मी तसं काही करत नाही. माझ्या चेहऱ्यावर आता सध्या तरी काहीच नाहीये. मी सगळं क्लीन केलं होतं आणि त्याच्यानंतर लावतीये. आता कसं माहिती का, याच्यासाठी मी कसं वेळ काढते, आपल्याला स्वयंपाक वगैरे झालं, टिफिन वगैरे बनवून झाले, ते निघून गेले की मग लावून घ्यायचं आणि घरातले कामं करायचे. तर आपलं पण म्हणजे काम राहत नाही आणि आपल्याला पण वेळ भेटून जाते. फक्त थोडंसं आपल्याला हे बनवायला आणि लावायला वेळ लागतोय, पण काय हरकत नाही, आपण तेवढं तर करू शकतो, त्याच्यामध्ये काय. म्हणून मी अशाच पद्धतीने नेहमी रोज रोज सकाळी मी असं लावते पेस्ट बनवून, तर त्यानं मला खूप ग्लो भेटतोय आणि संध्याकाळपर्यंत ना चेहरा असं टवटवीत दिसतोय माझं, म्हणजे असं वेगळं ड्राय होत नाही तर काय नाही. तर अशा पद्धतीने मी लावून घेते, जास्त वेळ काही ठेवत नाही. आणि आता थंडी जास्त आहे ना, तर एवढ्या लवकर कोणी आंघोळ करत नाही. आता मी माझं काही लपवत नाहीये की दिवस निघल्याच्या अगोदर आपण आंघोळ वगैरे करतोय, पण थोडंसं उशीर करतोच का आता थंडी मला जास्त वाजते आणि थंडीमुळे मला खूप जास्त प्रॉब्लेम होतात. मला अजिबात थंडी चालत नाही, लगेच मी बिमार पडते, म्हणून आहे ना मी थोडंसं उशिरा करतेय. तर अशा पद्धतीनं मी थोडंसं केअर करून घेते ना, तर दिवसभर माझी त्वचा एकदम छान असते आणि मला पण वाटत नाही की ती जास्त ड्राय झाली किंवा खूपच अशी सुकल्यासारखी झाली, तसं काहीच होत नाहीये. तर अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण अशा चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे. आपण जो बॉडी लोशन टाकतोय ना, त्यानं कसं होतं माहिती का, अशी फाटल्यासारखी आपली त्वचा होत नाहीये, नाहीतर वेगळंच ते होऊन जाते. पण अशा पद्धतीने जर लावली तर तुमचं पण तसं होणार नाही आणि नक्कीच ट्राय करून बघा. तर असं लावलंय ना तर आपल्याला 2-3 मिनिटं जरी ठेवलं तरी काय हरकत नाही, किंवा 5-10 मिनिट पण ठेवलं तरी काहीच होत नाही. का तर कितीही वाळू द्या तरी पण आपली स्किन अशी ड्राय होत नाही आणि एकदम ग्लो करते. आता मी दुसऱ्या ठिकाणी लावत नाही, मला ना म्हणजे कसं तरी होते गजगज, त्याच्यामुळे फक्त मी चेहऱ्याला लावते. मला आता घरातले थोडेसे काम आवरायचे आहेत तर मी ते पण आवरते आणि तुम्हाला दाखवते, रुटीन पण दाखवते. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी वॉश करेल ना तेव्हा पण तुम्हाला ग्लो दाखवते की कसं येतोय म्हणून, आणि कसं म्हणजे आपण जे हळद लावलेली आहे ती हळद सारखं दिसत नाही चेहऱ्यामध्ये नाही. चला तर आता मी घरातले काम आवरून घेते आणि तुमच्यासोबत माझी रुटीन पण शेअर करते. जास्त काही काम राहिले नाही, झाडू वगैरे मारायचं आहे घरात आणि बाकीचे जे कपडे वगैरे असतात आपले तेच काम आवरायचे. तोपर्यंत माझं म्हणजे जे लावलेला पेस्ट मी आहे ना तो पण छान असं वाळून जातोय आणि माझी कामही आवरून जाणार आणि त्याच्यानंतर मला स्वतःला म्हणजे वेगळं टाइम काढायची गरज नाही, त्याच्यामध्ये आपलं सगळं काही होऊ शकतो. आणि केसाची पण मी कशी केअर करते ह्या थंडीमध्ये, तुम्हाला जर जे बघायचं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. का आता थंडीमध्ये आपले केस एवढे डॅमेज होतात ना, मला विचारा, पण मी थोडं थोडं करून त्याची केअर करते. हेअर मास्क वगैरे भरपूर काही मी घरी बनवते, तर तुम्हाला ते बघायचं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, मी ते पण प्रयत्न करेल. तर चला आता मी कामाची सुरुवात करतेय. तर इथे ना घरातले सगळे आता काम आवरायचे आहेत मला. मी सगळी रुटीन तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण बघू शकता किती पसारा टाकताय ना, दिवसभर हे आवरण्यातच माझं जातंय. तर हे कपडे कुठे, तर राजूच्या स्कूलचे कपडे कुठे, हे सगळं काही अस्तव्यस्त आणि धुण्याचे कपडे पण इथंच माझे राहतात, ते सुद्धा मला आवरावं लागते. पटापट सगळं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मला बाहेर पण जायचं आहे. तर माझ्याकडे ना 10-20 मिनिटं आहेत, तोपर्यंत म्हटलं चला ही सगळी कामं आवरून घेते. आणि एवढं पसारा असतंय ना हॉलमध्ये, किती मी आवरू द्या तरी पण असंच करून ठेवतात. हे सगळं काही मला आता आवरायचं आहे. आणि कसं हे पटकन काम आवरले तर मग दुसरे कामाला लागतंय ते, आणि तोपर्यंत म्हणजे मी बाहेर जाऊ शकत नाही किंवा बाल्कनीमध्ये किंवा बाहेर चेहऱ्याला असं काही फेस पॅक मी लावलेलं तर मी बाहेर नाही जात. घरातले जेवढे काही काम आहेत ते पटापट सगळे आवरण्याचा प्रयत्न करते. आणि मी ना रात्रीचे हे सगळं आवरून झोपते, तरी पण बघू शकता किती पसारा झाले, परत आवरावं लागते. दिवसभर हेच काम आपल्याला असतात. तर इथे ना जागाच राहिली नाही, एवढं ते पसारा केलाय म्हणून. राजवीरचं ना नाश्ता म्हणजे बसून नाही तर उभी राहून तो नाश्ता करतोय. त्याला कवाच बोलते की बसून एकाच ठिकाणी नाश्ता करून घे, पण त्याला टीव्ही बघल्याशिवाय जमत नाही, तो टीव्ही बघायची असते आणि त्याच्यामुळे तो उभी राहूनच नाश्ता करतोय. आताच तो ट्युशन मधून आलाय आणि अजून त्याला पण त्याचा आवरायचं आहे, तोपर्यंत मी माझे घरातले सगळे काम आवरून घेते. आणि किती आपण आवरलं ना तरी जसलं तसंच होतंय, परत परत आपल्याला आवरावंच लागते. पण माझ्याकडे 10-20 मिनिटं आहेत ना, तोपर्यंत म्हटलं हे सगळे काम मी पटापट आवरून घेते. तरी हे दोन्ही बेड मी समोर आणले होते आता, का आता थंडी पडते आणि थंडीमध्ये ना असं म्हणजे हॉलमध्ये बसायला पण आहे ना चांगली जागा राहिली तर बसू वाटते, नाही तर बसूच वाटत नाही. आणि हा कापड आहे ना डबल बेडचा आहे, पण तरी पण मी सिंगल बेडवर टाकतेय का तो चांगला दिसतो समोर म्हणून. आणि बेडशीट वगैरे तर आहे माझ्याकडे, पण ते काही मी टाकत नाही जास्त करून. आणि हे बेड दोन्ही पण नीटनेटके राहिले ना तरच चांगलं वाटतंय, नाही तर काही यायचं असलं ना तेव्हा आपलं काहीच नीटनेटकं राहत नाही, एवढं पसारा होऊन जाते. माझ्यासोबत तर नेहमी तसंच होतंय, पण असं होता घरोघरी तेच आहे, माझंच नाही तर सगळ्या ठिकाणी तसंच आहे. मी त्याच्याबद्दल एक व्हिडिओ पण बनवला होता, तर त्याच्या खाली बऱ्याचशा ताईंना सांगितलं की आमच्यासोबत पण तसंच होतंय, तर ती काही नवीन गोष्ट नाहीये. हे सगळं नीटनेटकं करून घेतलं ना तर मग टेन्शनच नाही आपल्याला, खूप छान वाटतंय हॉलमध्ये.
चल बाळ लवकर आवर, चल घे टाइम, बॅग भरून ठेव. तरी तुला झालंय, आता फक्त झाडू मारायचं राहिले. आणि एवढं काम आवरलंय की मग भरपूर काही कामं माझी आवरून जातात.
तर काहीच मी चेहऱ्याला आता लावलेलं नाहीये, लगेच मी वॉश करून आली आहे. बघू शकताय कुठेच असे हळदचे डाग दिसत नाहीये आणि थोडंफार माझ्या चेहऱ्यावर थोडेसे डाग राहिलेले आहेत का तर मागं तुम्हाला माहितीच आहे की माझा चेहरा किती खराब झाला होता, पण आता बरेचपैकी कव्हर झालंय ना, आता जास्त दिसत नाही, थोडंसं नॉर्मल आहे. आणि असं फेस पॅक आपण जर डेली राहत राहिलो ना तर डाग पण कमी पडतात आणि थंडीमध्ये आपली स्किन पण एकदम छान राहते आणि ग्लो पण करते. अजून मी काहीच लावलं नाही, बघू शकता काहीच नाही, क्रीम नाही, पावडर नाही, मी आत्ताच जस्ट म्हणजे वॉश करून आले चेहरा. तर आता मला आवरायचं आहे. तर थोडंफार मी फेअर अँड लवली पावडर हे सगळं यूज करते. पहिले ना मला जे डॉक्टरनं क्रीम दिली होती तेच मी वापरायची, पण आता सध्या मी ते वापरत नाहीये. जे डेली मी पहिल्यापासून वापरते ना fair and lovely powder, Pond's powder एवढंच मी वापरते, जास्त काहीच नाहीये. आणि थंडीमध्ये तर तेवढंच बेस्ट आहे, जास्त आपल्याला वापरायची गरज पण नाहीये. तर आपण थंडीमध्ये थोडंसं केअर केलं ना तर जास्त काळपट आपला चेहरा पडत नाही आणि नॉर्मल राहतंय आणि एकदम ग्लो करतंय आणि एकदम मऊ राहतंय. आता थोडेफार माझ्या चेहऱ्यावर डाग आहेत ते हळूहळू करून जात आहे. आणि मी कोणतीच क्रीम वगैरे आता सध्या तरी वापरत नाही. जे मी पहिल्यापासून फेस पॅक बनवायची तेच मी घरी बनवते. आणि जेवढं तुम्ही होम रेमेडी करणार तेवढं आपल्या चेहऱ्यावर ग्लो येतोय. मला तर असं वाटतंय कोणतीच क्रीम एवढं म्हणजे काम करत नाही जेवढं आपलं घरचं आपण काही पण लावतोय ना त्यानं होतंय. आणि फेअर अँड लवलीचं बोलले तर मी पहिल्यापासून लावते, जसं मला म्हणजे माहिती झालं की हे चांगली असते असं तसं, तर मला ती पहिल्यापासून सूट होते ना म्हणून मी तीच वापरते आणि त्याच्यावर थोडंसं पॉन्ड्स पावडर लावते बस, बाकीचं काही नाही. एवढंच तुम्ही केअर करा तर आपली स्किन एकदम ग्लो करते, छान राहते. तर एवढंच मी करते, बाकी दुसरं मी काहीच करत नाही, कोणतीच क्रीम वापरत नाही, आपलं एकदम चेहरा ग्लो करतोय. तर असंच सिम्पल आणि साधं माझं मेकअप असते. तर माझं इथं आवरून पण झालंय आणि तेवढंच मी करते बरं का, तुम्हाला दाखवलंय ना तसंच. आणि जर तुम्हाला केसाचं पण बघायचं असेल तर नक्की सांगा कमेंट करून, मी ते पण करेल. तर चला आता ब्लॉग चेंज मी इथंच करते, भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, काहीतरी नक्कीच मी घेऊन येईल. तर चला बाय.